शासकीय गोदाम आणि बँक कर्जांच्या बनावट पावत्या बँकेत तारण ठेवून सुमारे तेरा कोटी एक्केचाळीस लाख बहात्तर हजारांची फसवणूक केल्याचा प्रकार इचलकरंजीत उघडकीस आलाय. या प्रकरणी वखार महामंडळाच्या निलंबित केंद्र प्रमुखासह एकोणीस जणांवर गुन्हा दाखल झालाय. वखार महामंडळाच्या Kolhapur विभागीय व्यवस्थापक तृप्ती कोळेकर यांनी इचलकरंजीत गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी अकरा जणांना अटक केली. त्यांना न्यायालयानं चार दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी गोदाम उपलब्ध करून देते. राज्यात अशा प्रकारची अकरा ठिकाणी एकशे पाच गोदाम आहेत. त्यापैकी इचलकरंजीत वडगाव बाजारात वखार महामंडळाचं गोदाम आहे. या गोदामाचे केंद्र प्रमुख म्हणून रुकडीचे महम्मद पेंढारी काम पाहत होते. ऑक्टोबर दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत गोदामाची पाहणी केली असता फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. या गोदामात जिरे, धणे, मिरे, खसखस यासह धान्याची पोती कमी आढळली. याबाबत चौकशी केली असता केंद्रप्रमुख महम्मद पेंढारी यानं अठरा ठेवीदारांशी संगनमत करून वखार महामंडळाची खोटी कागदपत्र आणि पावत्या बनवून प्रत्यक्षात विम्याची रक्कम भरली नाही. शिवाय वखार महामंडळाचं एक लाख एकोणऐंशी हजार सातशे ब्याऐंशी रुपयांचं भाडंही बुडवलं. अशा प्रकारे एकूण तब्बल तेरा कोटी एक्केचाळीस लाख बहात्तर हजारांची फसवणूक केल्याचं उघड झालं. या प्रकरणी तृप्ती कोळेकर यांच्या फिर्यादीनुसार महम्मद पेंढारी याच्यासह एकोणीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याच्या तपासासाठी चार पोलीस पथकं नियुक्त करण्यात आली होती. या पथकांनी एकूण अकरा जणांना अटक केली आहे. चंद्रकांत मगर, पोपट पाटील, श्रेयस माने, कुमार जाधव, आनंदा जाधव, प्रल्हाद जाधव, जयंत व्यास, ज्ञानेश्वर पेटकर, यश जाधव, सुशांत कोळेकर आणि कृष्णात फराणे अशी त्यांची नावं आहेत. या अकरा जणांना न्यायालयानं चार दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे, तर केंद्र प्रमुख महम्मद पेंढारी यालाही पोलिसांनी अटक केली आहे.